नमस्कार, जय गजानन, ओम नमः शिवाय, गण गण गणात बोते. उद्या आहे वार शुक्रवार, 8 मार्च 2024. महाशिवरात्री वर्षात 12 महिन्यामध्ये एक महाशिवरात्री येते, पण ते फेब्रुवारीमध्ये येणारी किंवा मार्चमध्ये येणारी महाशिवरात्री महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान शंकराचा विवाह माता पार्वतीसोबत झाला होता. महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वती आणि भगवान शिव यांची पूजा केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी प्रत्येक शिवलिंगात भगवान शंकराचा वास असतो. म्हणूनच आपल्या घरामध्ये किंवा मंदिरामध्ये काही उपाय सेवा करायचे आहे. असाच एक उपाय सेवा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी एक फळ आपल्या घरी घेऊन यायचं आहे. या फळावरती तुम्हाला कोणती सेवा करायची आहे, या फळाचे तुम्हाला काय करायचे आहे बघा. हे फळ तुम्ही महादेवाला अर्पण केल्याने तुमची कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होणार. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. सर्वात अगोदर आपण जाणून घेऊया की हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे. आर्थिक समस्या असतील, खूप कर्जबाजारी झाले असाल, पैसा घरात आल्यावर तो खूप काळ टिकत नसल्यास, अनावश्यक खर्च तुमच्या घरामध्ये वाढलेला असतील आणि घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी, यासोबतच व्यवसाय संबंधित तुमच्या काही समस्या असतील, नोकरीमध्ये तुम्हाला प्रमोशन हवं असेल, व्यवसायामध्ये भरभराट होण्यासाठी तुम्ही हा उपाय सेवा करू शकता. बरेच जणांचं असं होतं की लवकर लग्न जुटत नाही, अशा लोकांना हा उपाय केला तर विवाहाचा योग जुळून येईल. त्याचबरोबर तुमची खूप दिवसाची एखादी इच्छा असेल तर ती सुद्धा या सेवेमुळे पूर्ण होईल. भगवान शिवांना हे फळ खूप आवडीचे आहे. अशी मान्यता आहे की ज्यावेळेस समुद्र मंथन झालं होतं, त्यातून जे हलाहल नावाचं जे विष निघालं होतं, त्यावेळी देवामधील व दानवामधील कोणीच हे विष प्राशन करण्यासाठी तयार नव्हतं. त्यावेळी संपूर्ण सृष्टीला रक्षण करण्यासाठी महादेवानं हे विष प्राशन केलं होतं आणि संपूर्ण विष जे आहे ते घशामध्ये समावून घेतलं होतं. पण अतिशय विषारी असलेलं हे विष प्राशन करण्याने महादेवाला त्याचा त्रास होऊ लागला आणि ते काही वेळातच बेशुद्ध झाले आणि त्यांना शुद्धीवर आणण्यासाठी देवाने खूप प्रयत्न केला, पण काही केल्यानं त्यांना शुद्ध येत नव्हती. सर्व देवी देवता उपाय शोधत असताना ते धोत्र्याच्या झाडाजवळ गेले आणि धोत्र्याच्या झाडाचं काटेरी फळ आणि फूल त्यांनी तोडून आणलं आणि महादेवाच्या माथ्यावर ते फळ ठेवलं आणि त्यानंतर शरीरात असलेल्या हलाहल विषाचा प्रभाव कमी झाला आणि ते शुद्धीवर आले. म्हणून धोत्र्याचं फळ असेल किंवा फूल असेल ते अत्यंत महत्त्वाचं आहे आणि महादेवांना खूप प्रिय आहे. म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी कुठूनही हे फळ आणायचं आहे. बाजारातून सुद्धा हे फळ मिळू शकते. हा उपाय जो आहे तो 4 प्रहर मुहूर्तावर आपल्याला करायचा आहे. फळ तुम्ही सकाळी आणून ठेवलं तरी सुद्धा चालेल, पण हा उपाय तुम्हाला महादेवाची पूर्ण सेवा झाल्यानंतर करायचा आहे. बघा, एका तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, घर साफ करून घ्यायचं आहे आणि देवपूजा करायची आहे आणि प्रहर मुहूर्तावर आपल्याला महादेवाच्या पिंडीवर विशेष सेवा करायची आहे. आपल्याला रुद्र अभिषेक करायचा आहे, विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, तुम्हाला आपण जे फळ आणलं आहे ते एका तामणामध्ये घ्यायचं आहे. सगळ्यात आधी तुम्हाला या फळावर अभिषेक करायचा आहे आणि या फळावर पाणी आणि पंचामृताचा वापर करायचा आहे. 5 वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि 5 वेळा पंचामृताने आणि नंतर पुन्हा पाण्याने हे फळ धुवून घ्यायचं आहे. हे फळ काटेरी असतं, त्यामुळे अभिषेकाचं पाणी त्यात अडकू शकते, म्हणून फळाला परत स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्या तामणामधील पाणी एका झाडाला टाकून घ्यायचं आहे. त्याच तामणामध्ये हे फळ ठेवायचं आहे. आता तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे. या वाटीमध्ये तुम्हाला हळद भिजवून पेस्ट तयार करून घ्यायचं आहे आणि जी ही हळद आहे आपल्याला या काटेरी फळाला लावायची आहे आणि या फळाला काटे असल्यामुळे तुम्ही चमच्याने देखील ही हळद त्या काटेरी फळाला लावू शकता. बघा, सगळीकडे ही हळद त्या काटेरी फळाला लागली पाहिजे, हे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. त्यानंतर फळाला हळदीचा लेप लावून घेतल्यानंतर तुम्हाला या फळावर काही सेवा करायची आहे. स्त्री जर ही सेवा करत असेल तर नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि पुरुष जर ही सेवा करत असेल तर ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि हे फळ अभिमंत्रित करून घ्यायचे आहे. दिवसभर तुम्हाला हे फळ महादेवाच्या पिंडीवर ठेवायचं आहे. त्यानंतर संध्याकाळी प्रदोषकाळी हे फळ तुम्ही जर संध्याकाळी हे सेवा करत असाल तर थोडा वेळ तर महादेवाच्या पिंडीवर हे फळ ठेवायचं आहे आणि नंतर तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. सोबत एक ताट तयार करून घ्यायचं आहे. तुम्हाला या ताटात एक कलश पाणी घ्यायचं आहे, त्यासोबतच अक्षदा, बेल, पांढरी फुले घ्यायची आहे, पूजेचं सर्व साहित्य घ्यायचं आहे आणि ते साहित्य घेऊन हे फळ घेऊन आपल्याला मंदिरात जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर महादेवाला हे फळ अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना फळाचं जे डेट आहे ते आपल्या विरुद्ध दिशेने ठेवायचं आहे. जर तुम्ही पूर्वेला बसेल असाल तर तुम्हाला देठ पश्चिमेला करून घ्यायचं आहे. आपण जे कळशामध्ये पाणी घेतलं आहे ते आपल्याला फळावर ते पाणी आपल्याला फळावर अर्पण करत असताना आपल्याला हटकेश्वर महादेवाच्या मंत्राचा जाप करायचा आहे. बघा कोणता आहे तो मंत्र, ओम श्रीम हटकेश्वराय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे आणि हे पाणी त्या फळावर अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करत असताना आपल्याला हळूहळू अर्पण करायचं आहे. ओम श्री हटकेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला हा मंत्र म्हणणे शक्य नसेल तर श्री शिवाय नमस्तुभ्य या मंत्राचा तुम्ही जास्तीत जास्त जप करू शकता. ही सेवा केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि आपल्या ज्या इच्छा असतील त्या महादेवाला सांगायच्या आहे. सांगितल्याप्रमाणे महाशिवरात्रीच्या दिवशी प्रत्येक शिवलिंगामध्ये महादेवाचा वास असतो, म्हणून तुम्ही हा सेवा.